नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. बातमीपत्रात आपलं स्वागत आणि सुरुवातीला नजर टाकूयात आजच्या काही प्रमुख घडामोडींवरती. भाजपला पायउतार करण्यासाठी दक्षिण मध्य मुंबई जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष अभिषेक मिस्त्रींचे जनावाज अभियानाचे चेंबूर सिद्धार्थ कॉलनीत सादरीकरण. रेल्वेतील कुलींना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, कुली युनियनची पत्रकार परिषदेतून मागणी. महाराष्ट्रातील डहाणू बोर्ड येथे दोन आणि तीन फेब्रुवारीला होत आहे चिकू फेस्टिवलचं आयोजन. कोळी महासंघाचे लोणावळ्यात राज्यस्तरीय चिंतन शिबिर संपन्न, महासंघाच्या वार्षिक कार्याचा शिबिरात घेतला आढावा. आणि दहिसरमध्ये क्षितिज कला क्रीडा महोत्सव दोन हजार एकोणीसची दिमाखात सांगता, टायगर ग्रुपचे संजय खंडागळे सांगता समारोहाचं विशेष आकर्षण. अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेल्या दहिसर येथील युवा उत्सव क्षितिज कला क्रीडा महोत्सव दोन हजार एकोणीसची सांगता टायगर ग्रुपचे मुंबई अध्यक्ष संजय खंडागळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. आठ दिवस चाललेल्या या महोत्सवाचा आनंद परिसरातील हजारो रसिकांनी घेतला. क्षितिज ग्रुपच्या दहा वर्षांच्या यशस्वी कारकिर्दीनिमित्त ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मंगेश पांगारे यांच्या आयोजनातून दहिसर येथील एस एम मलिक मैदानावरती क्षितिज कला क्रीडा महोत्सव दोन हजार एकोणीसचं आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेल्या या महोत्सवात युवकांकरिता विविध कला क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाला विविध मान्यवरांनी भेटी दिल्यात. महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी मैफिल लावण्यांची या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते, ज्याचा आनंद हजारो रसिकांनी घेतला.
क्षितिज ग्रुप हा फार चांगलं काम समाजामध्ये करत आहे. असे फार कमी लोक आहेत जी ग्रुप्स आहेत ते समाजामध्ये काम करत असतात. बरेच मी बघितले ग्रुप खोलतात आणि त्याच्यामध्ये मग पैसे इकडून तिकडून जमा करतात आणि त्याचा वापर चुकीच्या मार्गाला करतात. पण क्षितिज ग्रुप तसं न करता स्वतःच्या खिशातले पैसे टाकून त्यांनी कुणाकडे एकही रुपया मागितलेला नाही. ह्या तरुण मुलांनी स्वतःच्या खिशातले पैसे टाकून सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम करत आहेत आणि सर्वांना एक चा सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करण्याचं काम ते करत आहेत. मला फार आनंद आहे क्षितिज ग्रुपच्याबद्दल की त्यांनी एवढे चांगले उपक्रम लागा लाभ राबवलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांना जे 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 सहकार्य लागेल ते आमदार म्हणून त्यांच्या वाटी खंबीरपणे उभा आहे. शासनाकडून असेल आणखीन कुठे असेल त्यांनी अशीच कामं करत राहावी, कारण समाजामध्ये अशी कामं करणारे फार कमी लोक आहेत. आजकाल समाजाला लुबाडण्याचं काम करतायत, पण क्षितिज ग्रुप हा समाजाला काहीतरी देण्याचं काम करतोय म्हणून त्यांचं हार्दिक अभिनंदन.
क्षितिज महोत्सवाच्या सांगता समारोहाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून टायगर ग्रुपचे मुंबई अध्यक्ष पहलवान संजय खंडागळे आणि त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. यावेळी क्षितिज ग्रुपचे अध्यक्ष मंगेश पांगारे यांच्या हस्ते संजय खंडागळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला.
भाऊ, क्षितिज ग्रुपचा क्षितिज ग्रुपचा महोत्सवाची सांगता आहे, काय शुभेच्छा द्याल त्यांना त्यांच्या कार्याला?
हा बोला, हा बोला, हा बोला बोला बोला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आज दीक्षित कला क्रीडा महोत्सव दोन हजार एकोणीस या ग्रुपच्या वतीने दर सालप्रमाणे या वर्षीसुद्धा विविध प्र प्रकारचे उपक्रम दीक्षित ग्रुपच्या माध्यमातून होत आहेत. आणि या या ग्रुपसाठी आणि या उप या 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 स या सभेमध्ये इंदुताई सकपाळ यांना आम्ही माई बोलतो लाडाने, ते या ठिकाणी उपस्थित होते. टाय टा टाय ग्रुपचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय तानाजी भाऊ जाधव हे पण हे येणार होते, पण पुण्याला काही कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी ती जबाबदारी माझ्यावर सोपवली. त्यामुळे मी टाय ग्रुपचं काम सांभाळतो मुंबई मुंबईमध्ये. त्यामुळे आणि ह्या ग्रुपला टायगर ग्रुपच्या वतीने तानाजी भाऊ जाधव यांच्या वतीने शुभेच्छा देतो. जय भीम, जय टायगर.
कार्यक्रमाची सुरुवात माईंच्या आशीर्वादाने झाली आणि आम्ही विचार केला की कार्यक्रमाची सांगता जी करायची आहे ते आमचे लाडके टायगर ग्रुपचे मुंबई अध्यक्ष त्यांच्या हस्तेच झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही बऱ्याच महिने झाला प्रयत्न करत होतो, पण नक्की त्यांनी या इथे उपस्थित दाखवून सगळ्या लोकांना खुश केलेलं आहे आम्हाला.
भरपूर या ठिकाणी आनंद होतोय. क्षितिज ग्रुपमध्ये सर्व नऊ तरुण ह्या विभागाचे एकत्र एकवटलेत आणि ते क्षितिज ग्रुपमध्ये सामील झालेले आहेत आणि नक्कीच इथे काही करायचं असेल तर क्षितिज ग्रुप शिवाय काही होणार नाही हे आपल्याला गवाही देतो. क्षितिज ग्रुप राजकीय क्षेत्रात उडी घेऊ नये असा काही विषय नाही आहे. सर्वांना हा येणाऱ्या काळामध्ये चिन्ह अशी असू बी शकतात की क्षितिज ग्रुप सुद्धा राजकारणामध्ये उतरू शकतो.
पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाला युवकांचाही भरभरून प्रतिसाद लाभला आणि याच प्रकारचे कार्यक्रम भविष्यातही राबवले जावेत अशी इच्छा सर्व स्तरातून व्यक्त होते.
मी एकच सांगू इच्छितो की हा जो कार्यक्रम आपल्या दहिसर ग्रुप दहिसर विभागामध्ये आयोजित केलेला आहे तो हा पहिल्यांदा असा कार्यक्रम झालेला आहे आणि हा कार्यक्रम अगदी व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे आणि ह्या पुढे पण असे कार्यक्रम होतील अशी तुम्हाला हमी देतो. सर्व ग्रुपच्या लोकांना किंवा घटक घट घटकांना एकत्र आणणं हा आमचा या कार्यक्रमाचा मोठा उद्देश होता.
कार्यक्रम हा मंगेश पांगारे यांच्या मार्फत झालेला आहे. क्षितिज कला क्रीडा महोत्सव म्हणजे एक दहिसरमधील म्हणजे तरुण मुलांना एक चांगला प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे आणि आमच्यासारख्या तरुण मुलांना एक आदर्श म्हणून मंगेश आहे. म्हणजे आजच्या या एजमध्ये, या कमी एजमध्ये त्याने जे काही करून दाखवलंय.
कॅमेरामॅन शैलेश करंडेसह पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.